नमस्कार मंडळी, माझ्या व्हिडिओत सगळ्यांचं स्वागत असा. नवीनच व्हिडिओ असा, नवीनच ब्लॉग बनवण्याचा आम्ही प्रयत्न करतो. आज प्रयत्नासाठी आम्ही पहिलोच व्हिडिओ आमच्या देवळाकडनं म्हणजे आमच्या ग्रामदैवत रामेश्वर स्वयंभू रामेश्वराच्या हयसून सुरुवात करतो. तर आता आम्ही लवकर आमच्या मंदिराकडे आणि मंदिराकडे गेटचं काम चालू असं आहे. बघा, हयसं खडी माती सगळा पसरून टाकलेलं आहे. हे बघा, हे दोन पिलर तर हे उभे केलेले दिसतात सध्या तर. आणि हे काय कोण नाही हा, सगळा पसरून टाकलेला. आज काय कामगारांका सुट्टी अशी माका तर वाटता, कारण का आज हे कोण तर दिसणं तर नाही आहे. पण काम गेटचं व्यवस्थित करतील, सुंदर करतील. आणि ह्या गेटचं काम झाल्यानंतर तुमका नक्की दाखवण्याचा आम्ही ह्या प्रयत्न करू ह्या ब्लॉगमध्ये. तरच गेटच्या समोरच समोरच असा एकदम असा चिऱ्याचं बांधकाम करून असा हिरव्यागार असं झाड आता पण भारी वाटतं. आता कसला असा तर हा झाड बेलाचा एकदम म्हणजे तुम्ही बघू शकता एकदम हिरव्यागार असा झाड असं तुम्ही जवळून पण बघू शकताय. एकदम म्हणजे एकदम असं भारी वाटतं. तुम्ही जवळून पण बघलाय ना तर भारी वाटतं. हे बघा, पूर्ण म्हणजे पूर्ण हिरव्यागार असा वरपर्यंत पण तुम्ही बघू शकताय. त्याच्यानंतर हे बघा, तुमका त्याची पानं पण दाखवते. हे बघा, एकदम मस्त हिरव्यागार असा. पण हा इलाय तर तोडू नका एवढंच फक्त सांगते, कारण हे देवाचं झाड हा. पण सांगले त्याप्रमाणे तोडू नका. हा इलात तर तुम्ही येताना स्वतः घेऊन येऊ शकता, नाही तर माका कॉन्टॅक्ट करू शकता. बेलाचं आमच्याकडे बेलाची झाडं भरपूर आहेत. एकदम असं बेलाचं मोठं असं मळं हा, तर तुमका होई असत बेला पत्रा तर आमका नक्कीच कॉन्टॅक्ट करा. त्याच्यानंतर आम्ही पुढे इलो होतो. हे बघा, हल्लीच म्हणजे कालच शिगमो झालो. शिगम्याची ही बघा ही होळी, हा होळी घातलेली. आमका जरा थोडं उशीर झालो ब्लॉग बनव, पण आज नवीनच सुरुवात केलं होती. पण आमच्या मंदिरापासून, आमच्या ग्रामदेवतेपासून हे बघा, तुम्ही हे इल्यानंतर बघू शकता एकदम भारी असं मंदिर आहे. बघा समोरच, आपल्या समोरच आहे एकदम असा भारी. आता आम्ही मंदिरात डायरेक्ट प्रवेश करूया. एकदम असा एकदम भारी असा लुक दिसता, आपण पण बघू शकता. एकदम असा भारी लुक असा समोरसून पण मंदिर एकदम भारी दिसतं, एकदम व्ह्यू भारी. आणि हा मंदिर असा उंच ठिकाणी, त्यामुळे अजूनही बघू भारी वाटतं. तर तुम्ही नक्की भेट द्या. चला तर आतमध्ये जाऊया. तर आम्ही मंदिराच्या करेक्ट प्रवेशद्वारावर म्हणजेच एकदम असं भारी आहे बघा, लुक एकदम भारी आहे बघा, मस्त वाटतं हे इल्यानंतर. पहिल्यांदाच पाऊल टाकल्यानंतर एकदम शांत वातावरण आहे बघा. तुम्ही पुढे पुढे येऊन बघू शकता, एकदम म्हणजे एकदम भारी आणि शांत, एकदम थंड वातावरण असा. आणि आमचं एक निव्वळ योगायोग म्हणजे की आम्ही लेट झालो, पण आमका आज देवाची पूजा गावतली, कारण का भटजी काका आत्ताच इले. तुम्ही कमी पूजा पण दाखवतेच थोडक्यात.
बहलरसे विश्वोत्पत्तो भवाय नमः. प्रबलतमसवार्याय नमः.
सकल महाशकंठे.
आता आपण आतमध्ये जाऊया. आतमध्ये जाता जाता एकदम असा सुंदर असा बघूक मिळतात असा प्रवेशद्वार आणि द्वार आहे सुंदर लाकडी असा आणि त्यावर मस्तपैकी नक्षीकाम केलेला आणि त्याच्यावर असं बाप्पाची सुंदर मूर्ती अशी कोरीव काम केलेली आहे. ज्यांनी कोणी केली आहे ती एकदम अशी भारी आहे. चला तर पहिल्यांदा आता इलो ते देवाचं दर्शन घेऊया. भटजी काका पण आता इल्लेले आहेत आणि आमचं योग योग परत एकदा तुमका सांगतोय, कारण का आमका हयसर येऊक उशीर झालेलो, एकदम म्हणजे खूप उशीर झालेलो. आणि ह्यो पहिलोच व्लॉग असा आणि आमका एकदम असं पहिलोच देवाचो असो आशीर्वाद गावलो. त्याचप्रमाणे तुमचं पण आशीर्वाद आमच्याबरोबर नक्की ठेवा. भटजी काका पूजा करत होते म्हणून आमका काय आशीर्वाद घेऊक गावाक नाही, म्हणून आता आम्ही देवाचा आशीर्वाद घेऊ किलो. तर आता आम्ही आशीर्वाद घेऊ किलो. तर पहिलोच आपण काय जरी सुरुवात करूची असली तर बाप्पाच्या आशीर्वादान सुरुवात करते. बघा तुम्ही हे बघू शकता, हे पहिली मूर्ती आमची गणेशाची आणि ते गणेश बाप्पाचा पहिला आपण दर्शन घेऊया. तर त्याच्यासमोर माता ठेवून ब्लॉग बनवतो. तर ते ह्यो जो व्हिडिओ असा तो सगळ्यांका नक्की आवडत अशी देवाचरणी प्रार्थना करतो. त्याचप्रमाणे बघा समोर हे आपणा एकदम ज्याचं मी मगाचपासून गुणगान गाते तोच आमचा देव रामेश्वर ऐसा आपण बघू शकता. समोर आपल्या समोर असा एकदम असं भारी असं बघू शकता, एकदम असं सुंदर अशी ऐसा असं मूर्ती म्हणजेच पिंडी, शिवपिंडी म्हणजे आमच्या रामेश्वराची पिंडी आहे. बघा तुम्ही बघू शकता. आतमध्ये काय आमका जाऊक अलाउड नाही, फक्त भटजी काकाच जाऊ शकतात पूजेसाठी. फक्त आमका कोणाकही जाऊक इथे प्रवेश नाही. आपण जर दर्शनासाठी इला असत तर चुकान पण आतमध्ये जाऊ नका. हे बघा एकदम अशी सुंदर अशी मूर्ती असा. आत्ताच पूजा झालेली आहे आणि आत्ताच पूजा जाऊन भटजी काका गेलेले आहेत. आत्ता आम्ही दर्शन घेतलं आणि आता आम्ही एक निघालो घेऊन झालेला. आत्ताच देव पण आमच्या पाठीशी नक्कीच असा आशीर्वाद देतलो देव. त्याचप्रमाणे तुम्ही पण आमच्यावर असेच आशीर्वाद ठेवा, आमच्यावर खूप सारा प्रेम ठेवा अशीच अपेक्षा करतो. आणि आमचे आजचा व्हिडिओ होतो इथेच संपतो. तर भेटू पुढच्या व्हिडिओ. त्याचपूर्वी आमच्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. धन्यवाद.